मित्रांनो नमस्कार. मुंबईत उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. मुंबईतील राज्य लेवलचा नेताच लावला गळाला. भाजपला धक्का देत मुंबईच्या राजकारणात ठाकरेंचं पुन्हा एकदा नवीन कमबॅक. मित्रांनो, जाणून घेऊ महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना पडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी यांनी ठाकरेंना एकटं पाडण्याचा प्लॅन आखला आणि उद्धव ठाकरेंकडून सध्या मात्र संपूर्ण शिवसेना आपल्या ताब्यात घेतली. मात्र सध्या त्यांच्याकडेच खूप गर्दी झाल्यामुळे त्यांच्यात अंतर्गत धुसफूस सुरू झाली आणि निष्ठावान नेते फुटू लागले. यातच एक नाव सर्वात पुढे येऊ लागले, ते म्हणजे आज उत्तर मध्य मुंबईतील भाजपचे सचिव सुधीर खातू यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंची साथ देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे मुंबईत शिवसेनेची ताकद दुपटीनं वाढल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता ठाकरेंनी पुन्हा एकदा मुंबईत आपलं जोरदार कमबॅक केल्याचं चित्र सगळीकडे पाहायला मिळतंय. यावेळी उद्धव ठाकरे बोलताना बोलले, साधारणतः लोक सत्तेकडे पक्षप्रवेश करतात, मात्र आपल्याकडे कोणतीही सत्ता नसताना लोकांचा प्रवेश होणं हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यामुळे याच कारणामुळे शिवसेना मुंबईत आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्तेवर येईल असं ठाकरे म्हणाले.